ब्रह्मपुरी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पारडगाव येथील बंद असलेली ग्रामपंचायतमधील समोरील दरवाजाचे तसेच आतमधील कुलूप तोडून लोखंडी अलमारीतील कागदपत्रे अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून पेटवले. ही घटना ब्रह्मपुरी तालुक्यातील पारडगाव येथे शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. ब्रह्मपुरी मुख्यालयापासून जवळच असलेल्या पारडगाव ग्रामपंचायतीच्या समोरील दारातून शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने प्रवेश करून लोखंडी अलमारीत ठेवलेले दस्तावेज जमिनीवर ठेवून पेट्रोल टाकून पेटवून दिले. रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. पोलिसांनी डॉग स्क्वॉड तसेच फॉरेन्सिक चमूला पाचारण केले. त्यामुळे या घटनेतील आरोपीला लवकरच पकडण्यात येईल अशा आशा व्यक्त करण्यात येते.
नमस्कार, मी विनोद दोनाडकर, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी सध्या ब्रह्मपुरी पंचायत समिती अंतर्गत जवळ असलेल्या पारडगाव ग्रामपंचायतमध्ये आहे. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी हे ग्रामपंचायतचे जे दस्तऐवज आहेत हे जाळलेले आहेत. मी सध्या पारडगाव स्थित ग्रामपंचायतमध्ये आहे. आपल्यासोबत सरपंच आहेत, ग्रामसचिव आहेत, काही स्थानिक नागरिक सुद्धा आहेत. तर मध्यरात्रीच्या सुमारास रात्री मिळालेल्या माहितीनुसार 1 वाजता जवळपास सरपंच साहेबाला एका गावातील व्यक्तीचा फोन आला की ग्रामपंचायतमधून धूर निघत आहे, अशा प्रकारची माहिती आहे. स्थानिक आम्ही पत्रकार काही या ठिकाणी नेमकं माहिती घेण्यासाठी आलो. तर या ठिकाणी एक पेट्रोलची बाटल सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. काही दस्तावेज पूर्णतः जळालेल्या अवस्थेत आहेत. या ठिकाणी काही दस्तावेज फेकण्यात आले, म्हणजे या ठिकाणचे जे मोजके दस्ताऐवज आहेत तेच सदर आरोपीनं जाळलेले आहेत असा म्हणायला काही हरकत नाही. कारण नेमका भ्रष्टाचाराचा प्रकरण आहे का आहे की नेमका त्यातली कुठली काय आहे किंवा कुठं काही आपलं प्रकरण वगैरे निघते का, हे आता पोलिसांना शोधण्याची गरज आहे. खरं तर अशा घटना फार कमी होतात. आता सरपंच आणि ग्रामसेवक काही वेळातच पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दाखल करणार आहेत. रात्री माहिती दिल्यानंतर पोलीस आले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. परंतु जोपर्यंत तक्रार होणार नाही तोपर्यंत पोलीस काही अधिक तपास करणार नाही आहेत. पण नक्कीच या जाळण्यामागे कुणाचा तरी एक स्वातंत्र्य म्हणजे स्वतः स्वहिताचा काहीतरी स्वार्थ असल्याचा या घटनेवरून दिसून येत आहे. धन्यवाद.
मी पिंटू श्रावण पिल्लेवार, सरपंच पारडगाव. काल रात्री आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुमारे 1च्या दरम्यान हा जाळपोळीचा प्रकार झाला आहे आणि त्याच्यामध्ये समोरचा गेटचा ताला तोडून आणि महत्त्वाच्या आरमारीतले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आग लावण्यात आली आणि असा दिसत आहे का पेट्रोल टाकून आग लावण्यात आली आहे असा निदर्शनास आला आहे. 12 वाजून 57 मिनिटांना एक गावातील मुलगा दोनाडकर म्हणून आहे, त्यानं मला कॉल केला आणि त्याच्या कॉल आल्यानंतर मी लगेच आलो आणि त्याच्यानंतर पोलीस बोलवण्यात आले. पोलीस आल्यानंतर आम्ही अंदर एंट्री केलो आणि त्याच्यानंतर मग हे सर्व विझवण्यात आला.
पोलीस तक्रार केली का आपण आता?
आत्तापर्यंत पोलीस तक्रार केली नाही, पण रात्रीच पोलीस आले होते, त्यांनी पंचनामा करून गेले आणि त्यांनी असे सांगितले की दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी येऊन तुम्ही पोलीस कंप्लेंट करून घ्या बाबा.
पाटील. मी इथे जवळपास 2020 पासून कार्यरत आहे. आता मला जेव्हा सरपंच साहेबांनी 1:30 वाजता फोन केला तर मी म्हणजे तेव्हा असं वाटलं का बा कदाचित चुकीनं लागला असेल म्हणून मी काही रिसीव्ह नाही केला. नंतर सकाळी जेव्हा म्हणजे विचारणा केली तेव्हा मग त्यांनी मला हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्याच्या नंतर तसेच मी लगेच इकडे आले ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायतमध्ये आल्याच्या नंतर पाहिलं तर जे एक अलमारी आहे, अलमारी आमची ठेवलेले, तिथे समोरचं गेट तोडून आहे कुलूप लहान, परत अंदर प्रवेश केल्याच्या नंतर त्या अलमारीमध्ये जो चालूचा माझा पूर्ण रेकॉर्ड होता तो पूर्ण जळालेला आहे.
कोणी लावली असेल अज्ञात व्यक्तीपैकी? असा काही आहे का भ्रष्टाचाराचा काय प्रकरण वगैरे होता का?
आता नाही सर, असं तर अजूनपर्यंत आमच्याशी काही घडलेलं नाही आणि असं आता म्हणजे कसं सांगता येणार नाही.
नेमका अज्ञात व्यक्ती येते पेट्रोलची बाटल ठेवतो आणि नेमकं चला बा आपण म्हटलं असतं का शॉर्ट सर्किटमुळे ग्रामपंचायतच्या कार्यालयाला आग लागली, पण असा तर प्रकार कुठंच दिसत नाही. नेमकीच ती अलमारी तोडून अज्ञात व्यक्तींनी या ठिकाणी आग लावली, त्याबद्दल नेमकं काय सांगू शकाल आपण?
आता नेमकं म्हणजे आता मला पण याच्यातलं म्हणजे नेमका काय आहे आणि कसं काय झालेलं आहे, कशामुळे तोडलेलं आहे हे आता सांगणं अवघडच वाटते.
आपण आता पोलीस तक्रार करणार आहात का?
हो सर.
अच्छा, okay.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.